नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
संभापूर येथे किरकोळ कारणावरून परप्रांतीय तरुणाचा चाकूने भोसकून खून. किरकोळ कारणातून वाद, एक जण जखमी. भाजी चिरण्याच्या किरकोळ कारणावरून परप्रांतीय तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. तर वाद सोडवण्यास गेलेला एक जण जखमी झाला असून हा खून दारूच्या नशेत झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही घटना सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यात मंगल बिभीषण मांझी वय 35 हा मयत झाला, तर संजय पितांबर नेहाल हा जखमी झाला. दरम्यान या आरोपीस शिरोली पोलिसांनी घटनास्थळावरून ताब्यात घेतले. घटनास्थळ व पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार संभापूर तालुका हातकणंगले येथील बिरदेव मंदिराच्या मागील बाजूस भाड्याच्या घरात राहणाऱ्या दोन परप्रांतीय कामगारांच्या भाजी चिरण्याच्या किरकोळ कारणावरून जोरदार हाणामारी झाली. या मारहाणीत आरोपी देवाश्री प्रफुल्लश्री चंदन वय 26, मूळ गाव बाराघर पाटणा, सध्या राहणार संभापूर तालुका हातकणंगले याने रागाच्या भरात मंगल मांझी यांच्यावर चाकूने हल्ला करून त्याला भोसकले. त्यात तो गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेने परिसर हादरून गेला. देवाश्री हा संभापुरात अन्य ठिकाणी राहत होता. तिथे त्याच्याच मित्रासोबत वाद झाल्याने तो सोमवारी सकाळी मंगल याच्यासोबत राहण्यास आला होता. सोमवारी कामास सुट्टी असल्याने तो बाजारातून आठवड्यासाठी लागणारा भाजीपाला खरेदी करून ते सकाळपासूनच दारूच्या नशेत फुललं होते. त्यात रात्री दोघांचा भाजी चिरण्याच्या कारणावरून शाब्दिक वाद सुरू झाला. हा वाद विकोपाला जाऊन मंगलच्या जीवावर बेतला. हा वाद सोडवण्यास गेलेल्या संजयच्याही हातावर चाकूचा वार झाल्याने तो जखमी झाला. देवाश्री हा मंगलला मारहाण करत असल्याचे मंगलच्या भावास फोन करून शेजाऱ्यांनी माहिती देताच तो घटनास्थळी धावून येऊन पाहिला असता मंगलच्या पोटात चाकू मारल्याने तो जखमी अवस्थेत जमिनीवर पडलेला पाहून त्याला उपचारासाठी कोल्हापूर येथील रुग्णालयात दाखल केला असता तो उपचारापूर्वीच मयत झाला. आरोपी देवाश्री याला झालेल्या वादाबाबत विचारलं असता तो वेगवेगळी कारणे सांगत या दोघांचा कोणत्या कारणासाठी वाद झाला हे अद्यापही समजू शकलं नाही.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.